नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुजरातचा पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ, जो दिसायला ढोकळ्याप्रमाणे पण त्याची चव आणि बनवण्याची प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे. या पदार्थाचं नाव आहे इडदा. चला तर मग बघूया हा इडदा कसा करायचा ते आणि नवरात्रीत नवीन चवीचा आनंद घेऊया.
इडलीचा गुजराती भाऊ इडदा. त्यासाठी मी इथे दोन वाट्या गावठी तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा मेथीचे दाणेही घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपण साधारण पाच ते सहा तास भिजवून ठेवणार आहोत. पाच सहा तासांनी आपण हे सगळं मिश्रण वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात मेथीचे दाणे घालून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली उडदाची डाळ घालून घेतीये. भिजवल्यानंतर ही उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, नाहीतर ती बुळबुळीत होते आणि त्याला वास येतो एक प्रकारचा, त्यामुळे ती स्वच्छ धुवूनच घ्यायची आहे. त्यात हे तांदूळ घेतलेले आहेत. आपण हा जाड तांदूळ वापरलेला आहे, उकडा तांदूळ नाही. खमण आणि ढोकळा हे पदार्थ आपल्याला माहिती असतात, पण तुम्ही कधी नाश्त्याला इडदा खाल्ला आहे का? करायला अतिशय सोपा आणि पौष्टिक असा पदार्थ. आता आपण हे मिश्रण वाटताना त्यात अर्धा ते पाऊण वाटी आंबट दही घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण रवाळ असं वाटून घेणार आहोत. आपलं मिश्रण छानपैकी वाटून झालेलं आहे. आता आपण सात ते आठ तास ते आंबवण्यासाठी ठेवून घेऊया. साधारण आठ तासांनी आपलं मिश्रण छान असं फुगलेलं आहे. आपण त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर आलं आणि मिरचीची पेस्टही घालूया आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण चांगलं फेटून घेऊया. जितकं तुम्ही मिश्रण जास्त फेटाल तितकं आपला ढोकळा किंवा हा इडदा हलका होण्यास मदत होईल. जर का तुम्हाला जास्तीत जास्त हलका करायचा असेल आणि तोही झटपट करायचा असेल तर तुम्ही ह्यात इनो किंवा सोड्याचा वापर देखील करू शकता. आता आपण एका टीनला तेलाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. त्यात हे बॅटर घालून घेऊया आणि साधारण पंधरा मिनटं वाफवून घेऊया. तत्पूर्वी ह्या मिश्रणावरती आपण थोडंसं लाल तिखट भुरभुरून घेणार आहोत. तशी छान अशी वेगळीच टेस्ट येते. ह्यात तुम्ही लाल तिखटाला ऑप्शन म्हणून मिरपूड देखील घालू शकता.
त्याचबरोबर जर का तुम्हाला हा इडदा वेगळ्या प्रकारे करायचा असेल तर तुम्ही त्यात थोडाफार फेरफार करू शकता. उदाहरणार्थ मक्याचे दाणे, चीज किसून घालू शकता, पालक, गाजर, बीट, मटार अशा प्रकारच्या भाज्या देखील घालू शकता. एक ह्या इडद्याला थोडासा ट्विस्ट देऊ शकता. आता आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आपण त्यावर हे बॅटरचं टीन ठेवून पंधरा मिनटं वाफवून घेऊया. सर्वसाधारणपणे आंबवलेले पदार्थ म्हटलं की आपल्याला साऊथ इंडिया आठवते, पण हा इडदा गुजरातचा. साधारण पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण बघूया आपला इडदा शिजला आहे का. छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण ह्यात सुरी किंवा एक टूथपिक घालून बघूया. जर का ते क्लीन असं बाहेर आलं, त्याला काहीही मिश्रण चिकटलं नाही, तर समजावं आपला ढोकळा किंवा इडदा तयार झालेला आहे. ह्याच इडद्याला तुम्ही व्हाईट ढोकळा असं देखील म्हणू शकता. गुजरातचा ढोकळा किंवा खमण जितका लोकांना माहीत आहे तितकाच दर्दी लोकांना हा इडदा देखील माहिती आहे. आता आपण ह्या इडद्यावर घालण्यासाठी फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे तेलात मोहरी घालून घेतलेली आहे, थोडंसं जिरं देखील घालून घेतेय. स्वादासाठी आपण हिंग घालून घेऊया आणि भरपूर कढीपत्ता घालून घेऊया. तोपर्यंत आपला हा इडदा थंड देखील होईल. आता ही अशी खमंग फोडणी आपण आपल्या इडद्यावरती घालून घेऊया. कमीत कमी साहित्यात आणि कमी वेळात असा हा पांढरा शुभ्र ढोकळा आपण तयार केलेला आहे. आता आपण ह्या इडद्याचे पीसेस करून घेऊया. हा पांढरा ढोकळा किंवा इडदा बनवायला अतिशय सोपा. ह्या ढोकळ्यासाठी तुम्हाला फार काही साहित्य लागत नाही. पांढरा ढोकळा खायला चवदार आणि एकदम सॉफ्ट असतो. या इडद्याचं तुम्ही कोरडं पीठ देखील करून ठेवू शकता. तांदूळ आणि डाळ भिजवून छान उन्हात वाळवून त्याचं प्रीमिक्स करून ठेवू शकता आणि आयत्या वेळेला जेव्हा पाहुणे येतील तेव्हा ते झटपट भिजवून त्यात इनो किंवा सोडा घालून त्यांना गरम गरम असा इडदा सर्व करू शकता. आता आपण जी खमंग फोडणी करून घेतलेली आहे ती ह्यावर घालून घेऊया. तुम्हाला जर का आवडत असेल तर थोडंसं साखरेचं पाणी देखील तुम्ही ह्यावर ओतू शकता. या इडद्याला खूप अशी छान वेगळीच चव देखील येईल.
आता परफेक्ट असा आपला हा इडदा किंवा व्हाईट ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. दिसतोच इतका टेम्पटिंग, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि इडलीचा गुजराती भाऊ म्हणजेच इडदा नक्की ट्राय करा. गार्निशिंगसाठी आपण वरनं हिरवीगार कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. नाश्त्याला करा हा खास इडदा, टेस्ट में बेस्ट, एकदम मस्त पदार्थ. उत्तम, सोपा, पौष्टिक असा इडदा तुम्ही हिरव्यागार चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत ढोकळ्याच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.